भारत के सभी राज्यों की खबर, खबर S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात ज्ञानेश्वर झुमनाके यांची रिपोर्ट.
ब्रम्हपुरी शहरात तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्यात आली. हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून आपल्या संस्कृतीचे संरक्षण करून संवर्धन केले. त्यांच्या अलौकिक पराक्रम येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी प्रेरणादायी ठरावा याकरिता दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ब्रम्हपुरी शहरात शिवजयंती उत्सव समिती ब्रह्मपुरीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती भव्य दिव्य ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या मनोहारी तालात नेत्रदीपक रॅलीचे आयोजन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! जय शिवाजी!
सर पकडा ना, पालखी पकडा. होते अमित पकडून घे, अमित अमित पकडून पकडून घे ना, पालखी पकडून घे. हा बंद करा सर, बंद करा ना, हा बंद करा ना, बंद करा.